नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाक्प्रचार भाग 2. टाके ढिले होणे, अतिश्रमाने अंगी त्राण न उरणे, डाळ शिजणे, थारा मिळणे, डोक्यात राग घालणे, संतापणे, डोळे उघडणे, सत्यस्थितीची जाणीव होणे. डोळ्यात फुकणे, सहन न होणे, काळजाचे पाणी होणे, दुःखाने मन विदीर्ण होणे, केसाने गळा कापणे, विश्वासघात करणे, खडा टाकून पाहणे, अंदाज घेणे. खसखस पिकणे, खूप हसणे, खो घालणे, कामात विघ्न आणणे, खजील होणे, लाज वाटणे, गंगेत घोडे न्हाणे, कठीण काम तडीस नेणे. गर्क होणे, गुंगून जाणे, गंडा घालणे, थकविणे, गर्भगळीत होणे, अतिशय घाबरणे, गाळण उडणे, घाबरगुंडी उडणे. गुजराण करणे, निर्वाह करणे, गौडबंगाल असणे, काहीतरी रहस्य असणे, घोडे पेंड खाणे, अडून राहणे, चंग बांधणे, निर्धार करणे. चऱ्हाट वळणे, कंटाळवाणी बाब सांगणे, चेहरा पडणे, निराश होणे, जमीनदोस्त करणे, पूर्णपणे नष्ट करणे, छाती फुगणे, गर्व होणे. जमीनदोस्त करणे, पूर्णपणे नष्ट करणे, जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे, जीवात जीव येणे, भीती दूर होणे, जीव की प्राण असणे, प्राणाइतकेच प्रिय असणे. जोपासना करणे, संगोपन करणे, टेंबा मिरवणे, दिमाग दाखवणे, डंगोरा पिटणे, जाहीर करणे, डोक्यावर खापर फोडणे, दोष माथी मारणे. डोक्यावर मिरी वाटणे, वरचढ होणे, डोळा चुकवणे, दृष्टीस न पडणे, डोळे पांढरे होणे, अतिशय भीती वाटणे, डोळे निवणे, समाधान वाटणे. डोळ्यांचे पारणे फिटणे, पाहून समाधान होणे, डोळे खिळून राहणे, टक लावून बघत राहणे, डोळ्यांवर कातडे ओढणे, जाणून बुजून दुर्लक्ष करणे, डोळ्यात तेल घालणे, काळजीपूर्वक काम करणे. तस्ती देणे, त्रास देणे, ताव काढणे, राग काढणे, तिलांजली देणे, त्याग करणे, तोंड काळे करणे, निघून जाणे. तोंड घशी पडणे, फसगत होणे, तोंडाचे पाणी पळणे, घाबरून जाणे, तोंडात बोटे घालणे, आश्चर्यचकित होणे, थुंकी झेलणे, खुशामत करणे.
दाद न देणे, दुर्लक्ष करणे. दाद घेणे, नीट लक्ष घालणे. दबा धरून बसणे, टपून बसणे. दाती तृण धरणे, शरण येणे. दातखिळी बसणे, बोलणे अवघड होणे. दात ओठ खाणे, द्वेष करणे. दुरावून बसणे, जवळीक निर्माण न होणे. द्राविडी प्राणायाम करणे, सोपा मार्ग सोडून कठीण मार्गाने जाणे. धाबे दणाणणे, खूप घाबरणे. धूम ठोकणे, वेगाने पळून जाणे. नजर करणे, भेटवस्तू देणे. दुसऱ्यांच्या ओंजळीने पाणी पिणे, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. नाक ठेचणे, नक्षा उतरविणे. नाकीनऊ येणे, फार त्रास होणे. नाव मिळवणे, प्रसिद्धी मिळवणे. नावाला नसणे, जरासुद्धा नसणे. पदर पसरणे, क्षमा मागणे. पदरमोड करणे, शिलकीतील पैसा खर्च करणे. परावृत्त होणे, दूर होणे. पराचा कावळा करणे, अतिशयोक्ती करणे. पारायण करणे, पुन्हा वाचणे. पाठीशी घालणे, संरक्षण देणे. पाढा वाचणे, सविस्तर हकीकत सांगणे. डोळे लावून बसणे, वाट पाहत बसणे. डोळ्यात धूळ फेकणे, फसवणे. तडीस नेणे, पूर्ण करणे. तारांबळ उडणे, घाईने गडबड करणे. तळपायाची आग मस्तकात जाणे, अतिशय संतापणे. तोंड टाकणे, वाटेल तसे बोलणे. तोंडाला पाणी सुटणे, हाव निर्माण होणे. तोंड देणे, परिस्थितीस सामोरे जाणे. तोंडाला पाने पुसणे, फसवणे. तळहातावर शिर घेणे, जीवावर उदार होणे. दखल घेणे, लक्ष देणे. दाद मागणे, न्याय मागणे. दात धरणे, डूख ठेवणे. दात पाडणे, फजिती करणे. दूषण लावणे, दोष देणे. दुधात साखर पडणे, आनंद द्विगुणित होणे. धूळ चारणे, पराभव करणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. नक्षा उतरविणे, गर्व नाहीसा करणे. नाकाला मिरची झोंबणे, खूप राग येणे. नावे ठेवणे, दोष देणे. नाकाने कांदे सोलणे, उगाच बढाया मारणे. पड खाणे, माघार घेणे. पदरात घेणे, स्वीकारणे.